नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, सध्या ह्या उन्हाळ्यात किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये अनेक ठिकाणी द्राक्ष बागायतदार टोमॅटो लागवडीकडे त्यांचा कल वळतो आहे. कारण टोमॅटोचे रेट आता अतिशय चांगले आहे. 400, 500, 700, 800 रुपयापर्यंत 20 किलो जाळीचा रेट झालेला आहे. आणि प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं की उन्हाळ्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पाणी टंचाई असते, विहिरींना पाणी नसतं. परंतु पावसाळा आल्यानंतर आपल्या शेतकरी बंधू एक रिचार्ज होतो, चार्ज होतो आणि कुठली तरी पीक करून त्याच्यातून कसं उत्पन्न येईल आणि पूर्ण वर्षभरासाठी आपल्या कुटुंबाची कशी बेगमी करता येईल किंवा आपल्या काही कामं खोळंबले असतील ते कसे त्या पैशातून आपण पूर्ण करू शकू, यासाठी शेतकरी बंधू पावसाची आतुरतेने वाट बघत असतात. परंतु ह्या उन्हाळ्यामध्ये देखील आत्ता देखील अनेक शेतकरी नर्सरीकडे जाऊन चकरा मारताय की आम्हाला रोप पाहिजे, आमच्या विहिरीला थोडंसं पाणी आहे, आमच्याकडे काही शेततळ्याला पाणी आहे. आणि अशा ह्या परिस्थितीमध्ये ते कुठेतरी थोडी थोडी काही महिना लागवड करून जेवढी लवकर लागवड करू तेवढे कॉम्पिटिशन कमी असणार आहे, तेवढा माल मार्केटमध्ये कमी असणार आहे. आणि नक्कीच ह्या वेळेस लागवड केलेल्या टोमॅटोला रेट हे मात्र चढते राहणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही सर्व टोमॅटो लागवड करणार असाल तर अतिशय चांगली गोष्ट आहे आणि पाऊस पण वेळेवर होतोय आणि त्यामुळे लवकर तुमच्या विहिरींना पण पाणी उतरणार आहे. त्यामुळे हे लागवड करून केल्यानंतर पहिले 15-20 दिवस तुम्हाला फार काळजी घ्यावी लागणार आहे, पाण्याची सोय आपल्या टोमॅटोला करावी लागणार आहे. तर मित्रांनो, टोमॅटो लागवड करायची असेल तर पहिलं आपल्याला व्हरायटीकडे वळावं लागेल. ह्या व्हरायटीचा मागच्या वर्षीचा रिपोर्ट कसा आला, रिझल्ट कसे आला, मार्केटमध्ये अनेक व्हरायटी आहे. तर ह्या व्हरायटीवरती सगळ्यात महत्त्वाचं आर्यमान असेल किंवा क्लॉथच्या काही व्हरायटी असेल, काही सिंजेंटाच्या व्हरायटी असेल, काही इंडो अमेरिकनच्या व्हरायटी असेल किंवा काही लोकल आपल्या व्हरायटी आहे की त्या व्हरायटीला फार जास्त रेट मिळत नाही, परंतु एक चांगला रेट देखील ह्या देशी व्हरायटींना मिळतो आणि व्यापारी पण त्याला चक्री टोमॅटो असं म्हणतात. तर ह्या टोमॅटोचं पण तुम्ही नक्कीच नाशिकमध्ये हा प्रकार कमी दिसतोय, परंतु नाशिकमध्ये देखील हा देशी टोमॅटो जर तुम्ही केला तर एक शाश्वत असं उत्पन्न तुम्हाला नक्कीच मिळू शकतं. तर हे व्हरायटीच्या बाबतीत तुम्ही मागच्या वर्षीचा आलेला अनुभव आणि नर्सरीवाल्यांशी चर्चा करून किंवा कंपनीवाल्यांशी चर्चा करून किंवा आहे ते प्लॉट प्रत्यक्ष बघून आपल्याला त्याचा निर्णय घ्यायचा आहे. ह्याचबरोबर मित्रांनो, उन्हाळा सीझनसाठीचं बियाणं वेगळं असतं, पावसाळी सीझनसाठीचं वेगळं असतं. परंतु काही शेतकरी घाई गडबडीत पावसाळी वातावरणातील टोमॅटोचं बियाणं लवकर लागवड करतात, रोपं लवकर लागवड करतात आणि पाऊस जर लेट झाला तर खरीप लागवड केलेलं रोप हे उन्हाळ्या सीझनमध्ये येतं. थोडक्यात उन्हाळ्यात क्लायमेट त्याला मिळतं आणि त्या ठिकाणी ती व्हरायटी सक्सेस होत नाही. मग आपण त्या व्हरायटीला नाव ठेवतो किंवा कंपनीवाल्याला नाव ठेवतो किंवा नर्सरीला नाव ठेवतो, परंतु क्लायमेट आणि व्हरायटी याचा आपल्याला सांगड घालणं अतिशय महत्त्वाचं आहे.
दुसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे आपल्या शेताची जमीन कशी आहे, हलकी आहे, मुरमाड आहे, खोल जमीन आहे, चुनखड जमीन आहे, तर त्या पद्धतीनं आपल्याला जमिनीची निवड करणं, जमिनीची खोल नांगरट करणं, वखरणी करणं, उतार होईल, ढाळ देता आला पाहिजे की जेणेकरून पाऊस झाला तरी तो जमीन पाणी न साचता पाणी एका बाजूला कसं निघून जाईल किंवा निचरा ढाळ केलेली जमीन आपल्याला निवडायची आहे. तिसरा टप्पा आहे तो म्हणजे तर टोमॅटोची लागवड करताना कमीत कमी आपल्याला 5 बाय 2.5 ह्या पद्धतीचं स्टँडर्ड स्ट्रक्चरवरती स्पेसिंगवरती आपल्याला लागवड करायची आहे. तर 5 × 2.5 फूट अशा पद्धतीची लांब सरी आपल्याला करायची. खूप क्लोज प्लांटेशन केलं, खूप लवकर जवळजवळ 1-1 1.5-1.5 फुटावर आपण रोपं लावले तर त्या ठिकाणी प्लांट पॉप्युलेशन जास्त होऊन गर्दी होऊन आपण आपले झाडं रोगाला बळी पडतात. आर्ली करपा, लेट करपा, आळी आणि इतर किडीला बळी पडतात, व्यवस्थित पावडरचं कव्हरिंग होत नाही. त्यामुळे 5 फूट बाय 2.5 फूट हे अतिशय स्टँडर्ड असं अंतर आहे. याच्यानुसार आपल्याला गेले तर त्याचा आपल्याला फायदा होणार आहे. जर हलकी जमीन असेल तर तुम्ही 4.5 2 फुटावर येऊ शकता किंवा 4 बाय 2 वरती येऊ शकता. पण भारी भक्कम जमीन असेल तर तुम्हाला 5 फुटाच्या आत तुम्ही कृपया स्पेसिंग ठेवू नका. वरंभा तयार करताना साधारणतः 1 ते 1.5 फुटाचा उंचीचा आणि 3 फुटाचा सपाट असा भोत किंवा बेड आपल्याला तयार करायचा आहे. त्याच्यावरती प्लॅस्टिकचं मल्चिंग आपल्याला अंथरायचं आहे. प्लॅस्टिक मल्चिंग करताना काळी बाजू आपल्याला जमिनीच्या बाजूला ठेवायची, चमकदार बाजू आपल्याला सिल्वर बाजू वरती बाजूच्या बाजूला ठेवायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला ग्लास तापून आपल्याला तिथे प्रत्येक 2-2 फुटावरती आपल्याला रोपांसाठी जागा करायची आहे. त्याच्या आधी आपल्याला ड्रीप व्यवस्थित अंथरून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मल्चिंग पेपर घ्यायचा आहे. दोन्ही बाजूने मल्चिंग पेपरला व्यवस्थित माती लावायची आहे. आणि ह्या उन्हाळ्यामध्ये अजून 15-20 दिवस आपल्याला उन्हाची शक्यता असते किंवा मे एप्रिल महिन्यात तुम्ही लागवड केली असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला अति हीट त्या पेपरमध्ये तयार होते आणि त्या हीटचा झपका आपल्या रोपाला बसू शकतो. त्यामुळे एका रोपापुरतीच फक्त ग्लासने त्याला छिद्र करायचं नाही, तर एका रोपाच्या बाजूला कमीत कमी 3 ते 4 छिद्र आपल्याला करायचे आहे, जेणेकरून अतिरिक्त तयार झालेली उष्णता हीट आपल्याला त्या बाकीच्या छिद्रामधून बाहेर पडेल आणि आपल्या रोपाला रूट झोनला अडचण येणार नाही. तर ही एक अतिशय महत्त्वाची काळजी आपल्याला घ्यायची आहे. लागवड करण्यापूर्वी रात्रभर भोत फुटेपर्यंत आपल्याला पाणी द्यायचं आहे. भोत फुटेपर्यंत पाणी द्यायचं आहे. प्लॅस्टिक मल्चिंग पेपर टाकल्यानंतर प्लॅस्टिक मल्चिंग टाकायच्या आधी आपल्याला बेसल डोस टाकणं अतिशय गरजेचं आहे. टोमॅटो पिकासाठी आपला 200, 250, 250 असा हा डोस आहे. त्यासाठी आपला सुपर फॉस्फेट अतिशय महत्त्वाचं आहे, सल्फर अतिशय महत्त्वाचं आहे, DAP महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला निंबोळी पेंड टाकून घ्यायची आहे. त्याचबरोबर मॅग्नेशियम सल्फेट देखील आपल्याला टाकायचं आहे. अशा पद्धतीनं त्याचबरोबर SOP देखील 25 किलो टाकायला आपल्याला विसरायचं नाही. तर अशा पद्धतीनं हा दाणेदार खतांचा बेसल डोस आपल्याला टाकणं अत्यंत गरजेचं आहे. शेणखत चांगलं कुजलेलं असेल तर अजून टाकलं तर खूपच चांगली गोष्ट आहे, पण कमीत कमी निंबोळी पेंड तरी 200 ते 400 किलो आपल्याला टाकणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यानंतर भोतामध्ये हे खत मिसळून दिल्यानंतर भोत टाकून मल्चिंग करून ड्रीपची नळी अंथरून ड्रीपखाली आपल्याला 10 ते 15 तास भरपूर असं ड्रीप द्यायचं आहे, भोत फुटेपर्यंत ड्रीप द्यायचं आहे. त्याच्यानंतर 1-2 दिवसांनी वापसा आल्यानंतर मग आपल्याला त्या ठिकाणी रोपाची लागवड करायची आहे. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा. आपण भोत केले आणि जर ते भोत जर भिजवले नाही आणि तसंच त्या उन्हामध्ये त्या कोरड्या मातीमध्ये जर आपण लागवड केली तर त्या ठिकाणी आपल्याकडे मरतुकीचं प्रमाण, हीटमुळं रोपं मरण्याचं प्रमाण हे वाढणार आहे. त्यामुळे 2 दिवस आधी भोत फुटेपर्यंत चांगला वरंबा भिजून मग आपल्याला तिथे लागवड करायची आहे. तर मित्रांनो, ही झाली आपली रोपाचं सिलेक्शन, जमिनीचं सिलेक्शन, बेड तयार करणं, ॲक्च्युअल लागवड करणं, खताचा बेसल डोस देणं. याच्यानंतर आपल्याला पुढील भागामध्ये आपण बघणार आहोत की टोमॅटो पिकावर येणारे कोणते रोग, कोणतं कीड, कोणत्या स्टेजला कोणतं रोग आणि कोणतं कीड त्रास देतं आहे. अर्ली स्टेजमध्ये माना मरून जातात, रोपाचं दांडा हा काही वेळेस सडतो, काही वेळेस तिथं आळी कट करते, तर काही ठिकाणी बुरशीजन्य रोगामुळे देखील रोपाची मरतूक जास्त होते, तर काही ठिकाणी हीटमुळे जास्त मरतूक होते, काही ठिकाणी जास्त पाणी, काही ठिकाणी कमी पाणी, अशा अनेक अडचणी आपल्या टोमॅटो पिकामध्ये येत असतात. परंतु तुम्ही आता Grape Master ॲपचे व्हिडिओ बघता, Grape Master ॲपमधून तुम्ही जर मार्गदर्शन घेताय तर तुम्हाला घाबरायचं कारण नाही. पुढील आठवड्यामधील व्हिडिओमध्ये आपण बघूया की टोमॅटो लागवड केल्यानंतर आपल्या पिकामध्ये रोग, कीड, पाणी नियोजन, खतांचं नियोजन कसं करायचं त्याविषयी आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्की बघूया. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच चांगला वाटला असेल. सोप्या टिप्स आहे, परंतु प्रायोरिटी कोणत्या वेळी कोणतं काम करायचं याचं संपूर्ण शेड्यूल तुम्हाला Grape Master ॲपमध्ये मिळणार आहे. तरी आजच तुम्ही तुमच्या टोमॅटोचा प्लॉटची नोंदणी Grape Master ॲपवरती जाऊन नक्की करा. धन्यवाद.